सोन्याचे दागिने डबल करून घेण्याचं आमिष भुदरगड तालुक्यातील आदमापूर इथल्या दोन महिलांना चांगलंच महागात पडलंय. ओळखीचा फायदा घेत पती पत्नीनं पंधरा तोळे सोन्याच्या दागिन्यांवर गंडा घातलाय. या फसवणूक प्रकरणी भुदरगड पोलिसात दोघांवर गुन्हा दाखल झालाय. केराबाई महेकर, सुभाष महेकर अशी त्यांची नावं आहेत. हे पती पत्नी राधानगरी तालुक्यातील पालकरवाडी इथले रहिवासी आहेत. राधानगरी तालुक्यातील पालकरवाडी इथल्या केराबाई सुभाष महेकर आणि पती सुभाष महेकर हे दोघं आदमापूर इथल्या संदीप पाटील यांच्या घरी भाड्यानं राहत होते. या ओळखीचा फायदा घेऊन केराबाई आणि तिचा पती सुभाष पंधरा एप्रिल रोजी सकाळी नऊच्या सुमारास घरी आले. त्यांनी वैशाली पाटील यांना सोन्याचे दागिने डबल करून देतो अशी खोटी बतावणी करून गळ घातली. यावेळी वैशालीनं पती घरी नाही, पती आल्यानंतर त्यांना त्याची माहिती देते असं वैशाली पाटील यांनी महेकर पती पत्नींना सांगितलं. तरीही महेकर यांनी अधिकच गळ घातल्यानं महेकर पती पत्नी पाहुणे असल्यानं सासू समक्ष एक तोळ्याची मोहनमाळ, साडेतीन तोळ्याचे लॉकेट, पाच तोळ्याचं चिताक, चेन, कानातील झुबे तसंच कमल हिंदुराव पाटील यांच्याकडील चार तोळ्याचे चिताक असं सुमारे सात लाख पंचवीस हजार रुपये किमतीचे पंधरा तोळे सोन्याचे दागिने दिले. आठ दिवस वाट पाहून दागिने मागितले असता महेकर यांनी दागिने देण्यास टाळाटाळ केली. या प्रकरणी आपली फसवणूक झाली असल्याचं वैशाली पाटील यांच्या लक्षात आल्यानं त्यांनी भुदरगड पोलिसात महेकर पती पत्नी विरोधात फसवणुकीची फिर्याद दाखल केली आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक सचिन पाटील, उपनिरीक्षक जीवन पाटील करत आहेत.